अत्यंत दुर्दैवी घटना आहे की जम्मू अँड काश्मीर राज्यामध्ये पुन्हा वेगवेगळ्या राज्यातून पर्यटक म्हणून गेले होते त्यांना टार्गेट करण्यात आलेला आहे आणि त्याच्यापैकी अनेक जणांवरती गोळ्या झाडलेल्या आहेत की ज्यांच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालाय अशी परिस्थिती आहे दुर्दैव मी असं म्हणेन शासनाच चा की त्यांनी पुलवामाच्या संदर्भात जसे गाफील राहिले पार्लमेंटचा अटॅक झाला त्याच्या गाफिल गाफील राहिले मुंबईमधले दोन्ही अटॅक झाले त्याच्या वेळेस गाफील राहिले हैदराबादमधला अटॅक झाला त्यावेळेस जसे गाफील राहिले तसेच यावेळेस गाफील राहिला अशी प्राथमिक माहिती त्या ठिकाणी येते आहे केंद्र सरकारने निश्चितपणे पहिल्यांदा ठरवावं की ज्या ताकदीने ते नक्षलवाद्यांबरोबर लागलेले आहेत त्याच ताकदीने ते असणारं हा जो टेररिस्ट आहे या टेररिस्टच्या पाठीमागे का लागत नाही आहेत एक पुलवामा आपण केला आणि थांबला पण टेररिस्ट निर्माण करण्याच्या ज्या फॅक्टरी आहेत पाकिस्तानमध्ये त्या चाललेल्या आहेत त्यांना उद्ध्वस्त करण्याचं असणारं धोरण हे शासन त्या ठिकाणी का करत नाहीये जगभर आपण बघितलं असेल की टेररिस्टाच्या विरोधात तुम्ही कारवाई केली की पूर्ण जग तुमच्या पाठीमागे असणार उभं राहत आजही सत्तावीस जणांचा मृत्यू झाल्यानंतर पूर्ण जग हे आपल्या पाठीमागे उभं राहिले अशी परिस्थिती आहे अशा वेळेस शा, शासनाने आणि विशेष करून छप्पन इंचाचे असणारे मोदीचं सरकार वन टाइम कारवाई करून त्याच गुणगात बसतात आहेत त्याच्याऐवजी तुमचा ठोस उपाय काही आहे लोकांना दाखवला नाही तरी चालेल पण तो अंमलात आणा हे आव्हान आम्ही असणार त्या ठिकाणी करतो जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये भारताला ब्लीड करायचं म्हणजे रक्तबंबाळ करायचं आणि हे एक एक नाही तर अनेक वेळा त्या ठिकाणी चाललेलं आहे या रक्तबंबाळानंतर आमचं उत्तर काय असतं तर काहीच नाही पुलवामा सोडला तर त्याच्या व्यतिरिक्त काहीच उत्तर आमचं नाही शासनाने यावेळेस कठोर पावलं उचलली पाहिजेत आणि चॅनल्सच्या माध्यमातून याला पुन्हा त्याची जात विचारली नाही पण त्याचा धर्म विचारला यातून जे असणारा हिंदू मुसलमानाचं राजकारण करायचं चाललेलं आहे त्याचा मी पूर्णपणे निषेध करतो ज्यांना गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत ती भारतीय आहेत या भारताचे नागरिक आहेत सन्मान्य आहेत आणि ते सन्मान त्यांचा आपण राखला पाहिजे त्यांचा मृत्यू हा धर्माशी जुडता कामाने एवढं तरी पथ्य या दुःखाच्या कालावधीमध्ये शासकाने पाळावं असं आवाहन आम्ही त्या ठिकाणी करतो हे जे इंटेलिजन्स फेल्युअर आहे या इंटेलिजन्स फेल्युअरला जबाबदार कोण आहे त्याला आयडेंटिफाय करून त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती जाणीव होत नाही पुलवामाच्या वेळेस सुद्धा मिल्ट्रीचा जो कोड आहे की दहा गाड्यांच्या वरती कॉन्वय नसणार तो कोड मोडण्यात आला ऐंशीचा कॉन्वय त्या ठिकाणी घेण्यात आला ज्यांनी कोणी ऐंशीचा कॉन्वय ऑर्डर केला त्याच्यावरती मी कुठेही कारवाई झालेली आहे असं मी ऐकलेलं नाही किंवा ते पुन्हा या ठिकाणी रिपीट होणार नाही तर यामध्ये ज्यांचं ज्यांचं इंटेलिजन्स फेल्युअर आहे किंवा इंटेलिजन्स आली आणि दाबलंय असं जे काही असेल त्याच्या विरोधात कडक कारवाई होईल असं मी त्या ठिकाणी थांब मानतो आणि इथेच थांबतो सर तुम्ही कडक पावलं उचलण्याबद्दल बोललात नेमकं काय करायला पाहिजे सरकारने असं तुमचं जे इस्रायल करते ते मला असं त्यांचे बेस जे आहेत ट्रेनिंग बेस जी आहे ती ट्रेनिंग बेस तुम्ही उडवले पाहिजे एक तर पाकिस्तानला सरळ सांगा टाईम लिमिट द्या की एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही उद्ध्वस्त करा नसेल करणार असाल तर आम्ही उद्ध्वस्त करून टाक इट विल बी अ वॉर लेट इट बी अ वॉर पण हे दर महिन्याला दोन महिन्याला रक्तबंबाळ होणं हे तरी थांबेल युद्धाने परिस्थिती सुटेल युद्धाने परिस्थिती सुटेल एक कलम तीनशे सत्तर आणल्यानंतर कुठेतरी आता काश्मीर स्थिर होत असताना अशा पद्धतीने पर्यटकांना टार्गेट करून हल्ला केला जातो मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की तुम्ही टॅक्टिक्स बदललेली आहे हे लक्षात घेत नाहीये ज्यावेळेस दुसरं कोणी टार्गेट नव्हतं त्यावेळेस काश्मीरी हा टार्गेट केला जातो आता काश्मीरी सोडून दुसरं टार्गेट आहे आणि त्याची व्याप्ती आपल्याला ज्यावेळेस वाढवता येते ब्लिडिंगची व्याप्ती ज्यावेळेस वाढवता येते त्यावेळेस त्यांनी असणारं टुरिस्ट हा टार्गेट धरून त्यांनाच असणार कारवाई केली असं त्या ठिकाणी मा माझ्या त्यांच्यावरतीच गोळ्या झाडलेल्या आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी असं म्हणेन की पुन्हा काश्मीरला आयसोलेट करणं हे मागच्या कालावधीमध्ये त्यांनी जे सक्सेसफुली केलं होतं आज टुरिस्टवरती अटॅक करून त्यांनी पुन्हा काश्मीर हे आयसोलेट करण्याच्या स्थितीमध्ये आहे कारण का नव्वद टक्के जो काही टुरिस्ट आहे आता, आ, तो आता काश्मीर सोडतोय अशी परिस्थिती आहे एक आणखी एक प्रश्न या निमित्तानं पुढे आलेला आहे की गेले तीन वर्ष सैन्य भक्ती जी आहे ती थांबवण्यात आलेली होती किंवा संरक्षण विभागाच्या जे काही खर्च आहे तो कमी करण्याच्या याच्यामध्ये सैन्य भक्ती त्याच्यावरही काही बंधनं आणण्यात आली होती त्याचा काहीतरी परिणाम दिसतोय का आणि दुसरी गोष्ट एवढा मोठा हल्ला असता होत असताना तिथं एकही सुरक्षाकर्मी नव्हता असंही पुढे येत आहे दोन चार पर्यटक होत असं असताना दोन हजार पर्यटकांना संरक्षण जवान मी असं त्याच्यामध्ये म्हणणार आहे की बेसिकली हे देवळातलं सरकार आहे यांना फक्त असणार देवासमोर दिवा लावता येतो पण देशाचा दिवा ह्यांना लावता येत नाही अग्निशा अग्निवीर जे असणार भरती करण्यात आली होती ह्या अग्निवीर टोटल फेल्युअर आहे आणि रेग्युलर आर्मी भरती जी झाली होती झाली पाहिजे होती ती रेग्युलर आर्मी भरती थांबलेली आहे तुम्ही पुण्याच्या हेडक्वार्टर सदन सा, हेडक्वॉर्टर्समध्ये गेलात तर तुम्हाला असताना तिथे पत्र भेटतील की ज्यांनी ज्यांनी व्हॉलेटरी घेतली म्हणजे सोळा वर्ष झाली वीस वर्ष झालं ते त्यांना पेन्शन स्कीम लागू होते ज्यांनी व्हॉलंटरी घेतली आहे त्यांना पुन्हा असणारं पत्र घेण्यात आलेली आहे की तुम्हाला मिलिटरी जॉईन करायची असेल तर तुम्ही जॉईन करा याचा अर्थ यंगर एलिमेंट जे यायला पाहिजे होतं ते आलं नाही आणि अग्निवीर यांच्यावरती असणारा जो ट्रस्ट देण्यात आला ते आर्मी झालेली अशी परिस्थिती आहे मग एवढे सगळं गृहमंत्र्यांचं फेल्युअर हे सगळं गृहमंत्र्याचं आणि प्राईम मिनिस्टर दोघांचं फेल्युअर आहे डिफेन्स आहे सर तुम्ही याला हिंदू मुस्लिम असा रंग देऊ नका असं आवाहन केलं आता परंतु जे मृत आहेत त्यांच्या नातेवाईकांनीच सांगितलं त्यानंतरच या बात सगळ्या बातम्या आलेल्या मी असं म्हणणार नाही ती सुरुवात झालेली आहे छत्तीसगड मधून आणि छत्तीसगडच्या याच्यामध्ये बीजेपीचाच म्हणतोय की तिथे असणारा धर्म विचारण्यात आला जात विचारण्यात आलेली नाही आणि तिथून ते सुरुवात झालेलं आहे तुम्हाला वाटतंय का युद्धाने परिस्थिती सगळी सुटेल की चिघेल आणखी माझं म्हणणं असं आहे की तुमचा उद्देश वॉर बनला सुद्धा निश्चित पाहिजे कमकुवत करणं हा त्याच्यातला असणारा सगळ्यात संपेल असं मी म्हणणार नाही ना पण इंग्रजीमध्ये ज्याला मेन म्हणतात म्हणजे मोठ्या अवस्थेमध्ये त्याला ठेवणं तुम्ही पाकिस्तानला सहज ठेवू शकता फक्त जिद्द पाहिजे विल पाहिजे आणि करण्याची तेवढी हिंमत पाहिजे जी आर्मी मध्ये आहे पण पोलिटिकल लिडरशिप जे आता आहे त्यांच्यामध्ये नाही इस्राइल इस्रायल सारखं आपण केलं पाहिजे आपण म्हटलं इस्रायल सारखं केलं पाहिजे त्यांच्या एक्झिस्टन्ससाठी करतात सगळ्या गोष्टी तसं तुमच्या एक्झिस्टन्ससाठी तुम्ही काय करणार आहात इथून पुढे शांतता प्रस्थापित करण्यासाठी युद्ध करणं गरजेचं आहे मी असं म्हणणार आहे की ते दोन गोष्टी आहेत एक तर चर्चा करून तुमची युद्ध होते ते करून तुम्ही बघितलं चर्चा करून युद्ध होत नाही तर समोरचा जो लढायला मागतोय त्याला संपून तुम्ही असणारा शांतता राहू शकता हा तुम्हाला डिसाईड केला पाहिजे की तुमचा मार्ग कुठला राहील सर याची जबाबदारी स्वीकारलेली खरेदी खोलीला आहे पण पाकिस्तान सांगतोय की सर आमचा काय याच्यामध्ये हात नाही नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने ते वापर असेच चालू आहे त्यांचा पुन्हा एकदा प्रश्न असा आहे की त्यांना काय गरज पडलेली आहे तुम्ही तुमचं ठरवा ना तुम्ही ठरवलं पाहिजे की असणारा पाकिस्तानचा हात आहे की नाही हात हे तुमच्या इंटेलिजन्सने ठरवलं पाहिजे आणि तुमच्या इंटेलिजन्सने एकदा ठरवलं की नाही यांना ट्रेनिंग मिळालेली आहे सगळे मिळालेलं आहे वेपनरी जी आज जी आताची बातमी माझ्याकडे जी आलेली आहे जे वेपन यूज करण्यात आले जे टॅक्टिक्स यूज करण्यात आलेले आहेत जे, जे मिलिट्री टॅक्टिक्स यूज करण्यात आलेला आहे याचा अर्थ त्यांना मिलिटरी ट्रेनिंग मिळालेली आहे की पाकिस्ताननी दिली असेल कि इतर यांनी दिली असेल मिलिट्री महत्वाचा प्रश्न असा आहे जे आतंकवादी आहेत ते पाकिस्तानमधील दोन असल्याची माहिती समजते तर स्थानिक देखील दोन आहेत मग स्थानिक नागरिक कशामुळे यामध्ये सहभागी होतात ठीक एक लक्षात घ्या की एवढी वर्ष आता एवढी वर्ष तिथल्या जनतेची मागणी आहे की आम्हाला तुमच्यापासून वेगळं व्हायचं आम्हाला तुमच्याबरोबर राहायचं नाही एक वर्ग आहे तो असं म्हणतोय आता ज्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला तुमच्यापासून वेगळं व्हायचं आहे त्याच्यातले काही जण आम्स घेणार राहतात आणि त्यांना एक्सप्लॉइट केले जाणार तुमची जबाबदारी आहे की ठीक आहे तू तू ते कर पण आर्म्स घेता कामा नये याची दक्षता आपण घेतली पाहिजे सर चार दिवसांपूर्वीचं रावळकोटमधल्या एका रॅलीमधला एक व्हिडिओ पण व्हायरल झाला आहे त्याच्यामध्ये अत्यंत भडकाऊ आहे तर अत्यंत भडकाऊ भाषण केलं जात आहे मग एक एक प्रकारे उत्सवण्याचं काम सुरू आहे तरी आपल्या सुरक्षा यंत्रणाने त्याला गांभीर्यानं घेतलं नाही असं तुम्हाला वाटतंय का तरी सुरक्षा सरकारने पहिल्यांदा ते गांभीर्याने घेतली का आणि सरकारने गांभीर्याने घेतलं असेल तर त्या पद्धतीची कारवाई सुरुवात पाहिजे सर तुम्ही याला सगळ्या घटनेला जबाबदार कोणाला मानता आणि ज्या पद्धतीने आता तिथं पर्यटक अडकलेले अजूनही ते सुरक्षित येण्याचं आवाहन करतात विनंती करतात त्याकडं कशा पद्धतीने माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक राज्याने स्वतःच्या माणसांना बाहेर काढण्यासाठी त्यांनी असणारं त्यांची योजना आखली पाहिजे म्हणजे मी उदाहरण असं देईन की कोविडमध्ये नॉर्थ ईस्ट स्टेटचे जे सात राज्य आहे त्या सात ज्या राज्यांनी जा, रेल्वेला पैसे भरले गाड्या घेतल्या आपल्या लोकांना एका ठिकाणी गोळा केलं गाडीमध्ये टाकलं आणि सरळ ते गुवाहाटीला घेऊन गेले गुवाहाटीला त्यांना एक आठवडा क्वारंटाईन करून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या राज्याला दिलं त्यांची ही जी सिस्टम आहे ती सिस्टम आत्ताच्या क्षणाला माझं मला असं वाटतं की महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्यांनी त्या ठिकाणी करावं मी आत्ताच असं सीएम सेक्रेटरियटशी बोलून आलेलो आहे कारण का अकोल्याचे तीस जण जे सध्या बत्तीस एकतीस जणांची जी नावं आलेली आहेत ती अडकलेली आहेत उद्या सकाळी त्यांना असणारा फ्लाईट पाठवून त्यांच्याबरोबर इतर जिल्ह्याचे जे आहेत ते करून मला वाटतं पहिलं फ्लाईट उद्याचं मला वाटतं पर्यटकांचं पुण्याला येईल अशी एक परिस्थिती एक पुण्याला येईल एक मुंबईला येईल अशी एक परिस्थिती आहे काश्मीरमधले काश्मीरी लोक म्हणतात की काश्मीरला बदनाम करण्याचा सगळा प्रयत्न आहे भारतीयांनी आमच्या पाठीतशी उभा राहावं जसं म्हणालो की एक वर्ग असा आहे की तो स्वातंत्र्याच्या बाजूने आहे सात टक्के पासष्ट टक्के जनता ही आम्ही आम्ही भारताबरोबर राहिलं पाहिजे असं त्या ठिकाणी आहे काश्मीरची जी काही डेमोग्राफी आहे त्या डेमोग्राफीप्रमाणे आठ वेगवेगळ्या रिजन्समधून येऊन तिथे बसलेले आहेत आणि त्याच्या त्या आठ रिजनपैकी सहा रिजनवाले भारताबरोबर आहेत दोन भारताबरोबर नाहीत तशी परिस्थिती आहे साहेब एवढा मोठा हल्ला होणार आहे हे इंटेलिजन्सला एकतर कळलेलं नाही हल्ला होऊन आता चोवीस तास उलटत आले तरी हे लोक सापडलेले नाहीत हल्ले करून आतंकवादी अजून देखील सापडले नाहीत अशी माहिती करतात एक लक्षात घ्या की जो कोणी प्लॅनिंग करतो कुठल्याही गोष्टी कळण्याचा तो त्याचा स्वतःचा पलायनाचा भाग पहिल्यांदा ठरवतो आणि नंतर मी ॲक्शन करतो पण आता हे त्याच्यानंतर हिंदू मुस्लिमांमध्ये आणखी दरी वाढेल असं भीती व्यक्त केली जाते तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते माझं म्हणणं असं आहे की दिस इज अटॅक ऑन हिंदूंवरती अटॅक तुम्ही असं का धरताय हा अटॅक भारतीय भारतावरती आहे हा भारतीयांवरती आहे तुम्ही त्याला हिंदू मुस्लिम काय करताय त्याला असणारा शेवटी असणारा जो आहे तो भारतामधला बा, राहणारा मुसलमान यांनी अटॅक नाही केलेला आहे धार्मिक कोण देत बीजेपी देते सरकार देते असं असर... दे म्हणून ते मी म्हणालो मगाशी की छत्तीसगडमधला असणारा एक जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्याच्यामध्ये तोच असं म्हणतोय मला माझी जात विचारण्यात आली नाही तर मला असताना माझा धर्म विचारण्यात आला ज्यांच ज्यांच्या कुटुंबातली लोक गेले त्या महिला स्वतः व्हिडिओ मध्ये सांगतायत की आम्हाला अगोदर धर्म विचारला आणि नंतर गोळ्या घातल्या ना माझं म्हणणं आहे मी नाही म्हणत नाही शेवटी मी जसं म्हणालो की तुम्ही कुठलीही कृत्य करता त्या कृत्य करत असताना तुम्ही ठरवलेलं असतं काय करायचं आणि काय नाही किंवा त्यांना तोच व्हिडिओ आर्मी चीफचा आपण पाकिस्तान आर्मी चीफचा ऐकला तो पुन्हा तू नेशन थिअरीच्या वरतीच येतोय तो आणि त्या तू नेशन थिअरीच्या वरती येऊ हो। त्यांना तो जो डिव्हाइड करायचा आहे तो डिवाइड त्यांनी बरोबर केला की तुमचा धर्म काय फक्त विचारला आणि गोळी घातली आता त्याच्यामध्ये क्रिश्चन पण आहे माझं म्हणणं घ्या की ही चर्चा पहिल्यांदा बंद करा धर्म ही चर्चा पहिल्यांदा बंद करा तुम्ही पहिल्यांदा भारतीया त्या भारतीय म्हणून तुम्हाला ऍड्रेस करायला शिका तरच तुम्ही असा या सगळ्या ह्याच्यातून हे करणार आहात नाही तर नाही मोदींचे पूर्णपणे राजीनाम्याची मागणी करणार आम्ही अजून दोन दिवस थांबणार आहोत